2006च्या मुंबई लोकल बॉम्ब ब्लास्ट प्रकरणामध्ये बरेच आरोपी होते. त्यातले काही जण पाकिस्तानी नागरिक होते, काही जण एका विशिष्ट समुदायाचे भारतीय नागरिक होते. त्यातल्या 12 जणांना, भारतीय नागरिकांना मकोका कोर्टाने 2015मध्ये शिक्षा ठोठावली. त्याच्यानंतर ते अपीलमध्ये बॉम्बे हायकोर्टमध्ये गेले. बॉम्बे हायकोर्टात न्यायमूर्ती किल्लोर यांच्या खंडपीठाने त्यांची काही दिवसांपूर्वी निर्दोष मुक्तता केली. न्यायमूर्ती किल्लोर यांचं निकालपत्र जे आहे ते 1000 पानांच्या वर आहे. त्याच्यात त्यांचं म्हणणं होतं की ह्यांच्यात पुरावे नीट दिले गेलेले नाहीयेत, ह्या लोकांविरुद्ध साक्षीदार जे आहेत त्यांच्या सह्या मॅच होत नाहीये, पेटिशनमध्ये किंवा त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये पोलिसांनी ATSनी कॉपी पेस्ट केलेलं आहे, बऱ्याच तफावती आहेत, त्रुटी आहेत, त्यामुळं त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्याच्या विरुद्ध लगेचच महाराष्ट्र सरकार यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली, अर्जंट मेन्शनिंग केलं. परवा न्यायमूर्ती गवईंसमोर हे मेन्शनिंग झालं. त्यांनी तूर्तास आजची तारीख दिली आणि आज न्यायमूर्ती सुंदरेश आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठा पुढे हे मॅटर आलं. महाराष्ट्र सरकारच्या वतीने Solicitor General of India Tushar Mehta यांनी बाजू मांडली. तुषार मेहता सफल झाले एका ह्याच्यात की त्यांचं जे म्हणणं होतं की ह्या निकालावर तुम्ही स्थगिती द्या, कारण हा जर मुंबई हायकोर्टाचा, बॉम्बे हायकोर्टाचा निकाल कायम राहिला तर बरेच दुसरे कथित आरोपी, कथित आतंकवादी ज्यांच्या मकोका कोर्टात ट्रायल चालू आहे ते ह्या निकालाचा गैरवापर करतील आणि त्यांची पण मुक्तता होऊ शकते. तर सुप्रीम कोर्टाने ते मान्य केलं, बॉम्बे हायकोर्टाच्या निकालावर स्थगिती दिली. पण सुप्रीम कोर्ट म्हणलं की जे 11 जण, जे 12 होते त्यातल्या एकाचा कोविडमध्ये मृत्यू झाला होता तुरुंगातच, 11 जणांची जी मुक्तता, निर्दोष मुक्तता झालेली आहे ते जेल बाहेरच राहतील. त्यातला एक जण जो आहे त्याच्यावर एक दुसरा गुन्हा नोंदवला गेलेला आहे, त्यामुळे तो जेलमध्ये राहील त्या गुन्ह्यासाठी. पण दुसरे 10 जण हे जेलच्या बाहेर राहतील. त्यांना जरी स्थगिती दिलेली आहे सुप्रीम कोर्टाने या निकालावर, ते जे दोषमुक्त केले गेलेले आहेत बॉम्बे हायकोर्टाच्या वतीने ते बाहेरच राहतील. सुप्रीम कोर्टाने ह्या 11 जणांना नोटीस बजावली आहे, त्यांना त्यांचं लेखी उत्तर सुप्रीम कोर्टासमोर सादर करावं लागेल आणि काही महिन्यांनी किंवा एखाद्या वर्षांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईल. आता सुप्रीम कोर्ट काय करू शकतं? सुप्रीम कोर्टासमोर राज्य सरकार आता नवीन पुरावे देऊ नाही शकत. जे पुरावे मकोका कोर्टात होते तेच बॉम्बे हायकोर्टासमोर होते, त्याच पुराव्यांवर राज्य सरकारला ही केस सुप्रीम कोर्टात आर्ग्यू करावी लागेल. आणि सुप्रीम कोर्ट दोन गोष्टी करू शकते. एक तर बॉम्बे हायकोर्टाचा निकाल ते कायम ठेवू शकतात किंवा मग तो उलटवू शकतात, निकाल फिरवू शकतात. जर तो निकाल त्यांनी फिरवला काही महिन्यांनी किंवा वर्षांनी, जेव्हा रिटन प्लीडिंग्स कंप्लीट होतील, ओरल आर्ग्युमेंट्स होतील विस्तृत, तेव्हा मग त्या एखाद्या वेळेस आरोपींना परत जेलमध्ये टाकण्यात येईल, जर तो निकाल उलटवला, फिरवला गेला. जर तो निकाल कायम ठेवला तर ते बाहेरच राहतील. तुर्तास हे 11 आरोपी हे जेलच्या बाहेर राहतील आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टात चालू राहील. पण राज्य सरकारला एक सफलता मिळाली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल की स्थगिती मिळाल्यामुळं, जजमेंटवर स्थगिती मिळाल्यामुळं दुसरे कथित आरोपी किंवा आतंकवादी, कथित आतंकवादी ज्यांच्या केसेस लोअर कोर्टामध्ये, ट्रायल कोर्टामध्ये चालू आहेत, ते या बॉम्बे हायकोर्टाच्या निकालाचा त्यांच्यासाठी फायदा घेऊ शकणार नाही किंवा त्या निकालाचा वापर करू शकणार नाही, कारण त्या निकालावर स्थगिती आहे. आणि सुप्रीम कोर्ट ह्याच्यावर त्यांचा निकाल ड्यू प्रोसेसमध्ये काही महिन्यांनी, एखाद्या वर्षांनी निकाल देईल. तर तुर्तास हीच बातमी आहे की राज्य सरकारला जरी एक सफलता, एक हे मिळालं आहे, सक्सेस मिळाला आहे स्थगिती मिळवण्यात, तरी हे 11 आरोपी जेलच्या बाहेर राहतील सुप्रीम कोर्टाचा मुख्य निर्णय येईपर्यंत. पण राज्य सरकार नी सुप्रीम कोर्टाला कन्व्हिन्स केलं, सॉलिसिटर जनरल तुषार मेहतांनी राज्य सरकारच्या वतीने, की तुम्ही या निकालावर स्थगिती देणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुम्ही स्थगिती दिली नाही तर दुसरे कथित आरोपी, मोका खालचे किंवा मोका कोर्टातले कथित आतंकवादी याचा गैरवापर करू शकतात. आता हा जो निकाल आहे त्याच्यात बऱ्याच त्रुटी होत्या. आता उद्या जर यांनी लेखी उत्तर त्यांचं मांडलं या 11 आरोपींनी, जे त्यांना मांडावंच लागेल, तर उद्या ते अशी मागणी करू शकतात सुप्रीम कोर्टासमोर की आम्हाला जे आम्ही दोषमुक्त करार आम्हाला दिला गेला आहे हायकोर्टाकडून, तर आम्ही एवढे वर्ष जेलमध्ये होतो, त्याची नुकसान भरपाई कोण करणार, तर त्याचं ते कॉम्पेन्सेशन डिमांड करू शकतात. आता सुप्रीम कोर्टात त्याच्यावर काय स्टँड सुप्रीम कोर्ट घेतं, आणि जर सुप्रीम कोर्ट कन्व्हिन्स झालं, राज्य सरकारने कन्व्हिन्स त्यांना केलं की बॉम्बे हायकोर्टाची जजमेंट ही चुकीची होती, तर सुप्रीम कोर्ट हा निकाल उलटवेल, फिरवेल, नाहीतर तो निकाल कायम राहील. तर एक बातमी आजची इम्पॉर्टंट बातमी हीच आहे की दुसरे लोक स्थगिती मिळाल्यामुळे दुसरे कथित आरोपी दुसऱ्या प्रकरणामध्ये ह्या निकालाचा तुर्तास वापर करू शकणार नाही. पण हे 11 जण ज्यांना दोषमुक्त केलं आहे ते जेलच्या बाहेरच राहतील जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा मुख्य निकाल येत नाही, आणि तो निकाल यायला काही महिने किंवा एखादं वर्ष पण लागू शकतं.